रामराजे नाईक निंबाळकर अजित पवारांच्या भेटीला गेलेत. आताची महत्त्वाची अपडेट, रणजितसिंह निंबाळकरांच्या उमेदवारीवरून नाराजी आहे, त्यामुळेच ही भेट होतीये. धैर्यशील मोहिते पाटलांचं काम करण्याच्या सूचना देण्यात आल्याच्या माहिती सूत्रांकडून मिळते. माढ्याबाबत रामराजे निंबाळकरांची भूमिका अजूनही गुलदस्त्यात आहे आणि आता ते अजित पवारांच्या भेटीला गेलेले आहेत. त्यामुळे या भेटीमध्ये आता नेमकं काय घडतंय याची उत्सुकता आहे. तिकडे रणजितसिंह निंबाळकरांच्या उमेदवारीवरून नाराजी असल्यामुळेच ही भेट आता घडतीये. तर धैर्यशील मोहिते पाटलांचं काम करण्याच्या सूचना दिल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडे. गणेश, रामराजे निंबाळकर हे अजित पवारांच्या भेटीला गेल्याचं कळतंय, काय नेमकं या भेटीमध्ये घडू शकतं?
नक्कीच रामराजे निंबाळकर आहेत ते Ajit Pawar यांच्या भेटीसाठी आलेले आहेत, कारण की माढ्यातला तिढा आहे तो अद्यापही सुटलेला नाही, कारण की धैर्यशील मोहिते पाटील यांनीच काल भाजपच्या सर्व पदांचा आहे तो राजीनामा
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
देखील आहे तो प्रतीक्षा पिसे यांच्याकडे सोपविण्यात आलेला आहे.
हम्म.
त्यामुळे धैर्यशील मोहिते पाटील हे देखील शरद पवार गटामध्ये पक्षप्रवेश करून हे निवडणुकीच्या रिंगणात उतरू शकतात असं सांगितलं जात आहे आणि त्यामुळेच कुठेतरी माढ्यातला तिढा आहे तो वाढलेला पाहायला मिळतो आणि रामराजे निंबाळकर यांचे बंधू देखील आहेत ते शरद पवार गटामध्ये जातील असं वर चित्र आहे ते वर्तवले जात आहे आणि त्यामुळे कुठेतरी हा वाद आहे पुन्हा एकदा वाढू शकतो आणि यासाठीच ही महत्वाची बैठक आहे ती सध्या पार पडताना पाहायला मिळते.
हां. ठीक ठीक, धन्यवाद गणेश संपूर्ण माहितीसाठी.